नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप 5 ॲग्री हेडलाईन्स.
कोकणातील बंदरातून होणार शेतमाल निर्यात. पुण्यात शेततळ्यात बुडून शेतमजुरांच्या 4 मुलांचा मृत्यू. पश्चिम बंगालच्या उपसागरात धडकणार चक्रीवादळ. राज्यातील दुष्काळग्रस्तांना मदत करा - शरद पवार. आणि फळबाग शेतीला प्रक्रिया उद्योगासह दुग्ध व्यवसायाची जोड. आता बातम्या विस्ताराने. राज्यासह भारतातील सर्वाधिक कृषीमालाची निर्यात ही मुंबई येथील जेएनपीटी बंदरावरून होत असते. मात्र आता बंदरावर येत असलेला निर्यातीचा भार लक्षात घेऊन आता कोकणाला ॲग्रो हब बनवून कोकणातील बंदरांमधून निर्यात सुरू करण्याचा राज्य सरकारचा विचार आहे. त्यासाठी एपिडाचे संचालक व त्यांच्या पथकाने रत्नागिरीतील जयगड येथील जेएसडब्ल्यू कंपनीच्या बंदराचे सर्वेक्षण केले आहे. एपिडाचे संचालक परशुराम पाटील आणि त्यांच्या पथकाने नुकतीच जयगडला भेट दिली. मंगळुरू ते जेएनपीटी या दरम्यानचे कर्नाटक, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश, गोवा आणि कोकण हे ॲग्रिकल्चर कॉरिडॉर देशासाठी महत्त्वाचे आहेत. सद्यस्थितीत येथील कृषी उत्पादन जेएनपीटी बंदरातून निर्यात होते. त्यामुळे या बंदरावर ताण वाढला आहे. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्याच्या निरगुडसर येथील एका शेततळ्यामध्ये बुडून शेतमजूर कुटुंबातील 4 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला. मुलं खेळता खेळता शेततळ्यात उतरल्यानंतर पोहता येत नसल्याने बुडाली. मात्र त्यावेळी कोणीही जवळ नसल्याने त्यांना वेळेत मदत मिळू शकली नाही. शवविच्छेदनासाठी मृतदेह मंचर येथील उपजिल्हा रुग्णालयात आणल्यानंतर नातेवाईकांनी हृदयद्रावक आक्रोश केला. आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर येथील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या दत्तात्रय वळसे पाटील कृषी फार्मच्या शेततळ्यात बुडालेल्या मृतात 3 मुलींचा व 1 मुलाचा समावेश आहे. श्रद्धा काळू नवले वय 13, सायली काळू नवले वय 11, दीपक दत्ता वय 7 राहणार कान्हेवाडी राजगुरुनगर, राधिका नितीन केदारी वय 14 राहणार कान्हेवाडी राजगुरुनगर अशी मृत मुलांची नावे आहेत. गेल्या काही दिवसांपासून हवामानात झपाट्याने बदल पाहायला मिळत आहे. राज्यातील काही भागात अवकाळी पाऊस तर काही भागात उष्णतेची लाट आहे. दरम्यान येत्या काही तासात पश्चिम बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ निर्माण होऊन धडकणार असल्याची माहिती भारतीय हवामान विभागानं दिली आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेले कमी दाबाचे क्षेत्र अधिक दाट होऊन तीव्र चक्रीवादळात रूपांतरित होऊ शकते. हे चक्रीवादळ 26 मेच्या मध्यरात्री पश्चिम बंगालच्या सागर बेट आणि बांगलादेशच्या खेपुपारा येथे धडकणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान विभागानं दिला आहे. तसेच चक्रीवादळाच्या प्रभावाखाली पश्चिम बंगालच्या किनारी जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडेल.
एकीकडे अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला असतानाच राज्यातील काही भागात दुष्काळाची दाहकता वाढत चालली आहे. नाशिक, छत्रपती संभाजीनगर या शहरांमध्ये भीषण पाणीटंचाई जाणवत आहे. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेत परिस्थितीची माहिती दिली आहे. तसेच राज्य सरकारने दुष्काळ निवारणाबाबत उपाययोजना कराव्यात अशी मागणीही त्यांनी यावेळी केली आहे. राज्यात पाण्याची स्थिती गंभीर असून सध्याच्या घडीला 19 जिल्ह्यात दुष्काळाचा परिणाम जाणवत आहे. राज्यातील 73% भाग दुष्काळाच्या छायेत आहेत. 1500 महसूल मंडळात दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. राज्यातल्या पाणीसाठ्यात मोठी घट झाली आहे. संभाजीनगरमध्ये 1561 टँकरची मागणी आहे, पण पाणीपुरवठा कमी आहे, अशी सविस्तर माहिती शरद पवार यांनी यावेळी दिली आहे. राज्यात सध्या अनेकांचा शेतीकडे कल वाढत चालला आहे. रत्नागिरी तालुक्यातील सोमेश्वर येथील विनायक बाळकृष्ण केळकर यांनीही 12वीपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर वडिलोपार्जित शेतीमध्ये लक्ष केंद्रित केलं. केवळ शेती नाही तर दुग्धोत्पादन व प्रक्रिया उद्योगाची जोड दिली आहे. व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून शेती केली तर ती परवडते, हे विनायक केळकर यांनी सिद्ध करून दाखवलं आहे. शेतकरी विनायक केळकर यांनी सोमेश्वर येथे आपल्या 8 एकर क्षेत्रात फळबाग फुलवली आहे. 150 आंबा, 400 काजू, 30 नारळ, 300 सुपारीची लागवड केली आहे. नारळी व सुपारीवर त्यांनी 200 काळी मिरीची कलमे लावली आहेत. खरीप हंगामात 25 गुंठे क्षेत्रावर भात लागवड करीत आहेत. शेतीला जोड व्यवसाय म्हणून दुग्धोत्पादनाचा व्यवसाय देखील ते करत आहेत. त्यांच्याकडे 5 म्हशी असून दिवसाला 25 लिटर दुधाची विक्री करतात.
आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.